कष्ट पण लाल तंबाटा हका त्याचा झाला चिखल आता काय करायचं बाता होईन एवढी मायबापांनो तुम्ही आम्हाला मदत करा तांबाट्याचं खूप नुकसान झालंय खुरपण आली हे झाले जवळजवळ एक लाख रुपये खर्च झालाय कर्ज पाणी बाजार करून आम्ही पैसे घेऊन ही पीक तयार केलं तोंडात घास घालायला आला कि आता तांबाटा महाग झाला तर आता हे काहीच नाही राहिलं आता आम्ही काय करायचं आम्हाला काही काम होत नाही तरी आम्ही पोटासाठी हे व्यवसाय करतो काय देता येत तेवढी मदत तुम्ही केलीच पाहिजेत हो का एवढीच विनंती आहे